हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. इकडं चालू आहे फ्लावर कापायचं काम. आज बनवते अशी फ्लावर आणि आशूच्या हातची फ्लावर म्हणजे खरंच लय भारी राहते.
हा ना.
हा, पहिल्यापासून लय आवडते मला.
हा, त्या दिवशी बनवली होती.
पण गडबड अशी झाली आशू, या आखाड लागल्यापासून पोटामध्ये डायरेक्ट गडगड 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 चालू आहे.
हम्म. सातच चालू आहे वाटतं.
हा ना रे, लय पोट दुखतं.
सगळ्यांची पोटं दुखताय. कमेंट मध्ये तरी सांगा तुमच्या इकडं पण दुखतंय का?
नाही नाही, सगळीकडे चालू आहे ऑल. मी डॉक्टरलाच त्या दिवशी, हा टी व्हीला सुद्धा न्यूज चालू आहे की पोटाचे विकार, ताप, थंडी वाजणे असं.
टीव्हीला बघितलं ना न्यूज. हम्म. हम्म.
बाकी काय म्हणते, आज काय बनवते अजून?
फ्लावर.
तर मित्रांनो फ्लावर आणि अजून काय आहे मी अजून विचारलं अजून.
मटकी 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 सुक्की बनवायची आहे.
हा असं बर,
ही पण सुक्कच बनवायची.
अच्छा.
दोन्ही सुक्क्याच भाज्या.
आणि त्या सुक्याबरोबर
सुक्कच चपात्या.
ओके. तर चला आता आपण आहे ना असंच एवढं होस तर ना वीराला तिकडे मी जरा आवरतो वीराचं. वीरा तिकडे कोण खाऊ राहिले आज, वीराने दोन कोण खाले अशू.
तुम्हाला पटायला पाहिजे ना त्या कोण.
हे तुझ्या मम्मीला पटायला पाहिजे, मी नको म्हणताना सुद्धा ते देते आहे विषय ड्रॉप. तू तुझं बघायचं, मी काहीच म्हणू शकत नाही, कळालं का?
मी काहीच करू शकत नाही. ती जेवत नाही विरा हे खाती मग.
आणि ती त्यासाठी गावात जायचं म्हणते, आजीकडं आजीकडं आणायला. मग अशी कशी पळत होती, तिला काही नव्हतं गावात जायचं कशाला, तिला खास कोण आणायचा होता.
गावात जायचं असलं का चप्पल द्या म्हणती, गाडीची चाव्या द्या म्हणती आणि डायरेक्ट रुसून बसती.
आणि डायरेक्ट जर मी नाही म्हणलो ना, डायरेक्ट लोळायला सुरुवात करायला लागली आता.
डायरेक्ट लोळायचं.
आता एवढी आट्टी झाली हो, डायरेक्ट डायरेक्ट विषय नाही, बोलायचंच नाही पुढं काही.
एवढे आजकालचे पोरच लय हट्टी निघाले. जरा जर रडले तर रडून द्यायला पाहिजे.
मुळात आहे का तिला गावात अय अय आपण नाही, आजीची लाडकी आहे आजी ना डायरेक्ट बाबा.
थोडं आई बापांनी निकरटच व्हायला लागतं पोरांना पुढं.
आय मश मी म्हणलो नका नेऊ, तर आपलं नका देऊ, खाऊ द्या मग.
हा ना. हम्म. हा. नाही पण नाही द्यायला पाहिजे. ती एक व्हिडिओ आहे ना, सगळ्यांनी टीम करून सगळ्यांनी.
नाही तरी ना नातवांचा लाड आहे ना, आज्या ना आज्याच लाय डोक्यावर घेऊन ठेवते पोरांना जादा आई बापांपेक्षा.
हम्म. खरंय. त्याच्यामुळेच ते आज्यांक पळाले.
कोणचा नातू अस हा, त्याच्यामध्ये पोरं तिकडे पळत, दुसरं काहीच नसतं.
हा ना.
आम्हाला तर बघायलाच नाही भेटल्या गोष्टी, आम्हाला हे बघायलाच नाही भेटलं.
हम्म. तुम्ही तर आजीकच होते ना, काय बघायला नाही भेटले.
पण तो काळ आठवत नाही ना लहानपणचा.
पण आजीचा लाड तुम्हाला भेटलाच ना.
तुला त्या दिवशी कळालं नाही गे- गेल्यावरून.
आणि मग भेटला ना लाड खाण्यापिण्यापास काय तेव्हा काय आईस्क्रीम कोण लई एवढे नव्हतेच.
हा, या अशा गोष्टी नव्हत्या.
ते उन्हाळ्यातच खायचो आपण पहिले.
हा, ते बाकीच्या होत्या भाऊ, घरच्या गोष्टी होत्या, घरच्या गोष्टी होत्या सगळ्या घरच्या गोष्टींचा होता.
असे हिवाळ्यात डेली नव्हतं राहते. तेव्हा रेग्युलर नाही, फक्त आपण यांना तेव्हा कधी वाटायचे आईस्क्रीम उन्हाळ्यातच भेटतं असं वाटायचं.
ती गारी गारण ते यायचं घरी, मटका कुल्फी, काय म्हणते त्याला, डब्बा कुल्फी.
उन्हाळ्यातच भेटत. हम्म. हम्म. आता हे का कायमस्वरूपी निघाले आईस्क्रीम.
हा, तेव्हा काय
पहिले तुम्हाला आठवत नाही का आपलं लग्न झालं आमच्या गावात आहे ना, मिस्टर गेले होते कुल्फी आणायला, काय आणायला गेले होते, आईस्क्रीम.
आईस्क्रीम आणायला.
तर एका पण दुकानात नाही. मग ते लोक म्हणायचे आता उन्हाळा चालू आहे का सर?
सीझन नाही.
संगमनेरला भेटायचे पण गावात आमच्या नव्हते भेटायचे, तेव्हाची सीझन नाही त्याच्यामुळे नाही भेटत. मग तेव्हा डोक्यात आलं मिस्टरांच्या का इथं पप्पांनी त्यांनी एखादं दुकान टाकलं ना आईस्क्रीमचं, कारण गावात नव्हतं ना, मग मग चाललं असं.
नव्हतंच. कोल्ड ड्रिंक्स आणि आईस्क्रीम म्हणजे दोन हजार चौदाची कन्सेप्ट.
मग तेव्हा टाकलं होतं का चौदाने दुकान अठरा मध्ये टाकलं ना आपण, दोन हजार अठरा मध्ये दुकान टाकलं.
हम्म. हा अठरात टाकलं, सतरा का अठरा मध्ये टाकलं ग. सात. ए आज काय करती, अठरात कुठं टाकलं?
हम्म मग
दोन हजार सोळा मध्ये दुकान टाकले.
सोळा हा का,
हा लग्न आले दीडच वर्षात दुकान टाकले, एक दीड वर्षात.
लय लवकर टाकेल हो.
हा पंधरा का सोळा मध्ये टाकलेले दुकान.
मग दिवस झाले मग दुकानाला, भरपूर दिवस झाले मग.
आपलं लग्न आलं ना एकच वर्षात टाकले जरा.
हा का, चालेल मग.
हा तिकडं ताईचा फोन चालू आहे मम्मी सोबत, मोठ्या ताईचा.
हम्म. सासू सासऱ्यांचा चालू होता मग अशी व्हिडिओ कॉल.
मग अशी अक्का दादांचा चालू होता, सगळे बोलत होते.
नाही एक कमेंट आली ती, तुम्ही सासरी नाही जात का?
आम्हाला टाइमच भेटाना.
मी म्हणले होते मिस्टरांना आता पाठीमागं आपण जाऊ, तर त्यावेळेस मिस्टर म्हणले का आता सध्या.
जाऊ ना उद्या परवाला. माझ्या डोक्यात काय माहिती आहे का, ऐक ना. अरे मा माझ्या डोक्यात काय आहे, जायचंय पण कधी याला एक फवारा मारायचा आहे. कशाला दोन्ही वावरांना एवढ्या दोन तीन दिवसात. इकडं काय आहे त्याच्यात? मोबाईल बघते तू? अय्यो काय आहे त्याच्यात? काय आहे? फोन लाव बरं मावशीला, इकडे फोन लाव मावशीला. तर इकडं विरा आहे ना एकटीच मोबाईल घेऊन फिरतीये. कोणाला फोन लावती? हम्म? अय्यो चालू आहे का मोबाईल? इकडे इकडे. यो लेवल गेला. हा ना. अयो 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 पकडा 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 पकडा. मारा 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 पट्टा.
तर एक दोन कमेंट्स आले की अश्विनी सासरी कधी जाणार आहे, आणि सासरचे पण व्हिडिओ छान असतात बघायला, मला आवडतात, तर तू कधी जाणार आहे म्हणून कमेंट्स होती. आणि एक जण म्हटले की बरेच दिवसापासून गेले नाही, तर आहे ना आम्ही पाठीमागेच जाणार होतो, मी मिस्टरांना तेव्हाच बोलले होते आपण जाऊ, तर मिस्टर म्हटले थांब थोड्या दिवस, म्हणजे त्यावेळेस ना जास्त पाऊस चालू होता आणि पावसामुळे कसं थोडंसं लांब पण आहे ना, भीती पण वाटायची. आणि आत्ता वीरा जर आजारी पडली होती, तर वीराच्या आजारीमुळं मध्ये तीन चार दिवस गेले नाही, तर आम्हाला मी मिस्टरांना आत्ता पण म्हणत होते आपण जाऊ. आणि आता बघू मिस्टर कधी ठरवतात ते. मिस्टर म्हटले ठरवू आपण एवढ्या दोन चार दिवसात कधी जायचं आहे ते नियोजन करून, तर मग जाणार आहे आम्ही सासरी. मग तुम्हाला भेटतील तिकडचे लॉग बघायला.
आणि मला व्हॉट्सअपला कमेंट्स कमेंट्स सॉरी कमेंट्स म्हणायची सवय लागली ना, तर कमेंट्सच येते तोंडात. तर व्हॉट्सअपला मेसेज आला होता की अश्विनी आम्हाला ना गिव गिव अवे सॉरी <laughs> आज माझ्याकडून असंच येते तोंडात वेगवेगळं, तर आहे ना मला लकी ड्रॉची म्हणजे अपडेट देत जा व्हिडिओमध्ये. तर देत राहील मी तुम्हाला अपडेट्स. तसं पण आपल्याला म्हणजे बावीस जुलैलाच करायचं आहे किंवा मग एकवीस जुलैला बघू, आणि जेव्हा वाटलं तेव्हा मी सांगेल तुम्हाला पोस्ट करून की आपण त्या दिवशी लाईव्ह करणार आहोत म्हणून विनर्सची नावं. तर मग मी तुम्हाला देत राहील अपडेट व्हिडिओमध्ये. आणि ज्यांना कुणाला माहीत नसेल ना तर त्यांच्यासाठी सांगते की आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे. बावीस जुलैला माझा बर्थडे आहे, तर तीन लकी विनर्स काढणार आहोत आपण आणि तिघांसाठी बक्षीस ठेवलेलं आहे. गॅसची शेगडी, कुकर, मिक्सर असे प्राईज आहे. तर कुणाला पार्टिसिपेट व्हायचं असेल तर तुम्ही पार्टिसिपेट पण होऊ शकता. तर तुम्ही आणि ज्यांना कुणाला पार्टिसिपेट व्हायचं असेल, म्हणजे ज्यांना कुणाला इच्छा असेल याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हायची, तर त्यांनी पंचवीस रुपये भरून पार्टिसिपेट व्हायचं आहे. तर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही नक्की पार्टिसिपेट पण होऊ शकता. आणि आपण बावीस जुलैला लकी ड्रॉ पण काढणार आहोत.
दे ठेवून जा. देतो ग मम्माला, दे दे ना. हात बघ कसे झाले. हम्म.
दिसते तर दिसते ना त्याला काय. तर मित्रांनो आम्ही चाललोय आता शेतामध्ये आणि तुला धरलं मी आणि बसवलं गाडीवर, चाल म्हणलं माझ्यासोबत. तर आम्ही तिकडे सोयाबीन गेली, तिकडं तीन चार दिवस झाले पाऊस पडलेला नाही, म्हणजे पाच सहा दिवस चांगले झाले. तर म्हणलं पाण्याची गरज असेल तर बघू आपण पाणी लावू आणि बघून येऊ. फवारा पण मारायचा आहे आपल्याला, तर ते पण बघून येऊ, गवत वगैरे झालं तर. तर चला जाऊ आता शेतात सोयाबीनच्या. आता आम्ही आता बाहेर चालू आहे, आपल्याला इथं येऊन मस्त पार्टी करायची असं.
लय भारी इकडे खरंच हो.
तेव्हा इथं करणार मी मी त्या दिवशी इथं इथंच बसलो होतो लय वेळ.
इतके छान गवत आलेलं आहे.
बाय किती मस्त आहे बाय ना.
इथं बसले होते कधी?
हा त्या पेरायला आलं त्या दिवशी.
हा का?
हा
इकडं वातावरण पण किती छान आहे.
यांनी पाणी लावलंय, आपल्याला पाण्याची गरज
इकडं पण सोयाबीन केली ना.
सोयाबीन भारी उतरली बरं का. काय करावं,
हम्म?
पाणी पाण्याची गरज आहे का?
लावून द्या ना पाणी मग.
वाटत तर नाही अजून दोन चार दिवस.
मग पाऊस नाही आला तर पाणी लावायला लागल.
नाही वल वल
या
वल वल खाली.
हा ना.
हा भारी ना.
हम्म.
यावेळेस दोन्ही सोयाबीन काय
वातावरण लय छान आहे इकडं. हो, किती छान हिरवं गवत. तिथं एक स्कूटी छान दिसते.
तिथं तर लय भारी त्या गाडी जवळ होतं, लय भारी बघ ना किती छान तिथं.
ना? हा तेच ना मग. गवतात भीती वाटते ना.
कोणत्या गावात ही आता फवारा मारणार इथे मी एवढा तिला मारायला आले हे सगळं मारून घेणार.
हम्म.
पण तिथं जागा बांधाव
हम्म? हा इथं बांधता.
यावेळेस तिकडून बांध.
पण काट्याची बाबळ आहे.
कोणाची काट्याची त्याला काय काट्याला काय
काटे काटे. चा बांधता आला पाहिजे ना.
येईन बांध.
मिस्टर गेले पुढं, मला दिले गवतातून चालायला सोडून. तुम्हाला गवतात चालायचं भीती वाटते.
भारी ना भारी ग्रास ग्रास काय भारी आता बस गोळीवाणीच पडा नाही आणले.
हम्म. <laughs> त्या दिवशी आपण तो साप पाहिला होता ना तिथं. कोणता साप होता तो? कमेंट आलते मनियार साप.
हा
तसपासून नाही भीती वाटते असे गवतात यायची.
पण हे असं हे आहे ना.
हा पण बाई भीतीच वाटायला लागली तो साप पाहिला डोळ्यांनी तर.
हा ना ते पायाला काय लागलंय जोडू
ते जीप काढायचं पाहिलं. ती विराने लिपस्टिक लावलेली तिथं. असं वाटलं मला काही चावलंच काय, एकटा विषय चालू होता. नेमका तुम्ही विचारला.
तेच ना मला दिसलं लाल लाल काय दिसलं रुतलं काय का.
नाही, ती लिपस्टिक लावली विराने मग.
तर आता ना आम्ही जातो घरी, काहीच नाही चक्कर मारायला आलतो फक्त बघावा म्हटलं. अशी तर कधी घराच्या बाहेर निघत नाही पण तिला बळच ओढलंय मी आज.
तुम्ही हा या गावतात पहिले पहिले आम्ही यायचो ना पप्पा सोबत.
सोयाबीन पण छान हा
मी ह्या गावतातले चालायचे अशी बिना चप्पलची असं. म्हणजे चांगलं असतं ना ह्या गवतात चाललेलं.
भारी लय ती
अं, हेल्थला चांगलं असतं. चालायचे मी.
गवतच लय छान आहे.
हे बघा मस्त आहे.
आपल्या घरी मग एक लावला असतं ना.
तुम्ही बोलवलंय ना?
बोलवले दहा हजाराच गवत.
ग्रास ते वेगळं आहे का?
हा हा नरम आहे ते, टोचत नाही.
हा हे नाही टोचत एवढं.
हे टोचत का?
नाही. काट्याची भीती वाटते पण काही काही. ते बाई, हे किती छान आहे.
लय नको जाऊ
काय दचकले ना मी.
दसकट टोचलो. हे बघ
हा लय नको जाऊ म्हणून.
सवय नाही आपल्याला. चला जाऊ घरी. विरा वाट पाहा, विरा एकटीच्या घरी चाल.
कशाला आणलं मग?
आणलं म्हणजे जे काम होत ते झालं नाही का घरी चला. ये बाय झिरो मारी ते
हा
झिरो.
दिसलं नाही.